Hello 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 hello, mic testing 1 2 3 1 2 3. आवाज येतोय? ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे? एकदा मला कन्फर्म करा. एकच मिनिट थांबा. Hello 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 hello, ठीक आहे. चला, result आलेला आहे. आज आपण बोलत आहोत ग्रुप बीच्या combine च्या संयुक्त पूर्व परीक्षा 2024च्या result बद्दल. तर हा result खूप अवेटेड होता. ही एक्झाम झाली होती परीक्षा 2 फेब्रुवारी 2025ला, जी 24ची एक्झाम झाली होती 2025 मध्ये, आणि गट क ची एक्झाम जी आता होणार आहे 1 जून 2025ला. त्या गट क चा जो अंकगणित आणि बुद्धिमत्ता करता जो 20 मार्काचा सिलेबस आणि त्याबद्दलची थोडीशी रणनीती आणि त्यावरचे क्वेश्चन आन्सर्स आपण कालच्या मॅरेथॉन सेशन मध्ये घेतलं संडेमध्ये. आणि कालच आपण असं डिस्कस पण केलं होतं आणि अशी इच्छा पण व्यक्त केली होती की 21 तारखेच्या पहिले आपला result येणार. वाटलं तर कालचं सेशन जाऊन बघा, सकाळी 10 ते 1 असा 3 तासाचा मॅरेथॉन झाला होता. तर त्यामध्ये असं वाटलं होतं की 21च्या पहिले येणार आणि आला आज result 19लाच. तर result आहे हा महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024. टोटल 480 जागा आहेत, म्हणजे टोटल गट ब च्या 2024च्या 480 जागा आहेत आणि त्यामध्ये लगभग लगभग 8200 विद्यार्थी सिलेक्ट करण्यात आलेले आहे प्रिलिम करता. cut off पण सांगतो, त्यांची लिस्ट पण आयोगाने जस्ट आत्ता 10 मिनिटापूर्वी अपलोड केली आहे. परत एकदा सांगतोय बघा, इथं ही वाली टोटल लिस्ट आहे. हे बघा, इथं काहीतरी 8139 आहे, 8200 राऊंड ऑफ पकडा. तर Maharashtra group B gazetted service combine prelim examination 2024 असं तुम्हाला डिस्ट्रिक्ट वाईज ही लिस्ट आहे. तुमचं नाव याच्यात चेक करून घ्या.
ठीक आहे, म्हणजे अभ्यासाला हुरूप येतो. आता मला माहिती आहे की ज्यांना चांगला मार्क होते, चांगलं हे होतं, त्यांनी ऑलरेडी मेन्सची तयारी सुरू केली असणार. तर ही वाली टोटल लिस्ट आहे बघा. आता एवढं नाव तर मी वाचून दाखवत नाही. जर कोणाला कोणाचं नाव आत्ता लाईव्ह मध्ये चेक करायचं आहे तर मग मी लगेच लाईव्ह मध्ये चेक करून सांगतो. Rupali Sagar, Rushali Jagdish, okay, PJ programming. हा, तर जर कोणाला चेक करायचे असेल तर लाईव्ह मध्ये चेक करतो. असं बिलकुल विचार करू नका की सर मी लाईव्ह मध्ये विचारलं आणि जर माझा result नाही आला तर मग माझ्या घरच्यांना कळेल, माझ्या रिलेटिव्हला कळेल, माझ्या तिला कळेल. टेन्शन नका घेऊ. ठीक आहे, तर आता मी डायरेक्ट cut off वर जातोय. महाराष्ट्रात मला असं वाटतं बहुतेक पहिल्यांदाच आपण हा लाईव्ह व्हिडिओ शेअर करतोय. अजूनपर्यंत तरी कोणी लाईव्ह गेलं नाही, एवढी फास्ट आपली सर्व्हिस आहे. 19 तारीख बघा, 19 मे. cut off जनरलच्या हिशोबाने आपण बाकीच्यांना कम्पेअर करत असतो. तर सर्वात पहिले ओपनच्या जनरल cut off बघा, 62.5 गेलाय, 62.5 cut off. आणि मग बाकीचे फिमेल 59, जास्त असा फरक नाही आहे. त्याच्यानंतर स्पोर्ट्स कॅटेगरीमध्ये फरक आहे, कुठं 62 आणि त्याचे लगभग लगभग अर्धे 35 मार्क स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटीला. आता स्पोर्ट्स मध्ये पण खूप लफडे, खूप जण काही ना काही जुगाड करून काही ना काही सर्टिफिकेट तयार करतात, पण जेव्हा ऍक्च्युली डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं त्यावेळेस त्यांना एक तर रेस्ट्रिकेट केलं जातं, ब्लॅकलिस्टमध्ये टाकलं जातं किंवा मिळालेली पोस्ट सुद्धा मिळत नाही. तर असे लफडे तुम्ही करू नका. ओके, परभणी नांदेड, पृथ्वीराज जाधव. अच्छा, पृथ्वीराज जाधव यांचं बघायचं, ठीक आहे, बघूया. त्याच्यानंतर SC category general 61. आता तुम्ही नीट बघा, ओपन जनरलचा 62.5 आहे आणि तोच SC schedule कास्टचा 61.50 आहे, म्हणजे एकच मार्काचा फरक आहे, काहीच फरक नाहीये जास्त. कॅटेगरीमध्ये पण आता एवढी कॉम्पिटिशन वाढली आहे की सर उपयोगच होत नाही. आणि कधी कधी तर आमच्या कॅटेगरीमध्ये पर्टिक्युलरली पोस्टच जास्त नसतात, तर त्यामुळे मी ओपन मधून फॉर्म भरू का, हा परत एक प्रश्न तुम्ही मला 2025 चे जेव्हा ग्रुप बी आणि सी चे फॉर्म भरणार असणार आहोत, अजून आले नाही, मी परत सांगतो, अभी तक आए नहीं, आने वाले है, तर त्याकरता तुम्ही मला प्रश्न विचारणार आहे, I know. ठीक आहे, ST category 56.50. बाकी बघा ना तुम्ही, हा स्पोर्ट्स बघा 26, हा स्पोर्ट्स बघा 17. तर खरं जर तुमच्याकडं खरं खरं स्पोर्ट्स कॅटेगरीचे रिझर्वेशन असेल तर हे वर्ल्ड बेस्ट आहे तुमच्याकरता. त्याच्यानंतर DTA गेला आहे 62.5, सेम जनरल सारखं गेलेला आहे. NTB general 61.75, काही नाही, फक्त किती 50 75, म्हणजे 0.75 मार्काचा फरक आहे. त्याच्यानंतर SBC Specially backward class. त्याच्यानंतर NTC, NTD, OBC, ओबीसीचा पण 62.5 आहे, जो जनरलचा सेम आहे ओपनचा, कुछ फरक नाहीये. त्यानंतर ओबीसी फिमेल पण 59.25 आहे, तिकडं पण जनरल फिमेल 59.25 आहे. इकडे मग EWS economic weaker section 57, थोडासा 2-3 मार्कांनी कमी आहे. SEBC खूप आता मध्ये याकरता खूप जणांनी अप्लाय केलं होतं वगैरे, तर तेवढाच cut off. आता जर आई शपथ घेऊन सांगतोय मी, जेव्हा जेव्हा त्यावेळेस मला ज्यांचा फोन आला की सर मला SEBC certificate भेटतंय, मी अप्लाय करू का, मी क्लिअर कट सांगितलं होतं त्याचा काहीही फायदा होणार नाही. जर कोणी लाईव्ह असेल आणि त्यावेळेस माझ्यासोबत फोनवर बोललं असेल तर तुम्ही आज आठवा, कारण की यामध्ये एक तर जागा नाहीये आणि ओपन मध्ये जास्त जागा आहे आणि इथं दोघांचा cut off नाहीतरी सेम लागणार आहे, उपयोग काय झाला मग? ठीक आहे मनीष भाई, तुझा पण result बघतो. त्यानंतर दिव्यांग बघा 55, type A, type B, type C. आणि आजकाल बघा दिव्यांग असून सुद्धा, हँडिकॅप असून सुद्धा जास्त फरक नाहीये. ओपन जनरल 62.5 आहे आणि इकडे 55 आहे, 5 ते 6 मार्काचा फरक आहे फक्त. असं काही स्पोर्ट्स कॅटेगरी सारखा अर्ध्याहून अर्धा नाहीये. आणि त्यानंतर ऑर्फन 29, हा थोडासा हा जास्तीचा फरक आहे. आता मी cut off चेक करतो बघा, cut off म्हणतो, नाव चेक करतो, कोणाचं नाव असेल तर मला सांगा. कंट्रोल F करूया. नाव आहे बघा मनीषा माहोरे, मनीषा MANISHA, Manisha तर आहे रे बाबा, माहोरे, मनीषा माहोरे तर नाहीये बाबा, सॉरी मॅडम. त्यानंतर जगदीश काळे, जगदीश बाबू नांदेडचे ना तुम्ही? हा, जगदीश, जगदीश नावाने तर आहे, काळे KALE नाहीये रे बाबा जगदीश काळे भाऊ. जगदीश भाऊ काय केलं? रुपाली जाधव, cut off खूप हाय गेलं, जाणारच, कॉम्पिटिशन वाढणारच यार. आता एवढं आम्ही चांगलं चांगलं शिकवतोय, एवढे चांगले चांगले आम्ही लाईव्ह बॅचेस लॉन्च केलेले आहे, तुम्ही जाऊन बघा ना, खाली डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला लिंक भेटून जाईल, नाही तर Square Academy online play स्टोअरवर बघा, 2025च्या बॅचेस ऑलरेडी मी लॉन्च केलेल्या आहेत, चांगल्या चालू आहे, भरपूर जण अभ्यास करताय ऑलरेडी, ते तुमच्या आता पुढे आहे. आणि हे 3-4 महिन्यानंतर तुम्हाला रिझल्टचा तो फरक कळेल की आता तुम्ही अभ्यास केला आणि ज्यांनी पहिल्यांदाच एक महिन्यापूर्वीपासून अभ्यासाला सुरुवात केली, हा फरक लगेच कळत नाही, हा 3-4 महिन्यानंतर कळतो. ठीक आहे सर, PSI चा आला नाही, एकच cut off आहे ना आता.
ठीक आहे. हा, परभणी झाला, हे झालं. प्रोग्रामिंग वाला तुझं नाव काय होतं? पृथ्वीराज जाधव. पृथ्वीराज जाधव, PRU, PRU Prithviraj तर नाव दिसतंय बाबा मला. आणि जाधव JADHAV. नाही बे, पृथ्वीराज जाधव तर नाही आहे. ठीक आहे, पण पृथ्वीराज वाला एक आहे. Okay done. हे बघा, चव्हाण पृथ्वीराज भगवान. दुसरं कोणी? हा सर, एक cut off ने खूप घोळ केला आहे. अरे नाही ना, आता ते बघा, शेवटी सगळ्या गोष्टीचे एकच सार आहे, अभ्यास करा, जास्तीत जास्त अभ्यास करा, स्वतःचा 100% बेस्ट द्या, बस, मॅटर क्लोज. याच्यापेक्षा दुसरं काहीच विचार करायचा नाही. जे कोणी नवीन आले असेल आपल्या चॅनलवर, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आजच्या सेशनला. आणि मी परत एकदा सांगतो, 2025च्या बॅचेस ऑलरेडी लॉन्च झालेले आहे, बघून घ्या. फ्री ऑफ कॉस्ट आहे रे, कंटेंट पण सगळं फ्री ऑफ कॉस्ट आहे. आणि रात्री नाहीतरी आपण 8 वाजता भेटतोच. आता टेटची एक्झाम आहे, आजच्या टेटच्या एक्झाम करता आपण असमानता हा चॅप्टर बघणार आहोत, इनइक्वालिटी. रात्री 8 वाजता आपण लाईव्ह भेटणार आहोत या चॅनलवर. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.